नमस्कार मित्रांनो, हा माझा आठवा व्हिडिओ. चला तर सुरू करूया. जिवनात यशस्वी होण्यासाठी काही टिप्स सांगतो, ऐका बरं का. स्वतःचा आत्मविश्वास तर जागवाच, शिवाय स्वतःसाठी एखादे जीवनामध्ये ध्येय ठरवा. कधीही इतरांना आपल्या कामाचे या व्यापाराचे रहस्य सांगू नका. कोण आपल्या गोष्टी ऐकून आपल्यासाठी खड्डा खणेल हे सांगता येत नाही. वायफळ गप्पांमध्ये आपला मौल्यवान वेळ वाया घालवू नका. जीवनाच्या लढाईत अशी आपली हार झाली असली तरी यशासाठी आपली लढाई चालू ठेवा. कठीणाहून कठीण कामही अशक्य मानू नका. सभ्यतेने आणि सहजतेने नाही म्हणायला शिका. आपल्या प्रतिस्पर्धकाला कधीही कमी आणि मूर्ख समजू नका. हे काम कठीण आहे हे म्हणण्याऐवजी काम करण्याची संधी द्या असे म्हणायला शिका. कोणतेही काम करण्याची धाडस दाखवा, जेणेकरून मागे वळून पाहिल्यानंतर आपल्याला संधी गमावल्याचे दुःख होणार नाही. स्वतःला जीवाचे मोल शोधण्याची संधी द्या. स्वतःला जीवनाचे मोल शोधण्याची संधी द्या. परिश्रमाचा नेहमी आदर करा, भले तो आपल्या नोकराचा का असेना. मला येत नाही म्हणायला लाजू नका. क्षमा करा म्हणायला बिचकू नका. अपयश मिळाल्यास निराश न होता पुन्हा प्रयत्न करा. जीवन प्रयत्नाचेच नाव आहे. बोलताना समोरच्याच्या डोळ्यात डोळे घालून बोला. ह्या काही जीवनाच्या यशस्वी होण्याच्या टिप्स आहेत. ते ह्याच जर अंमलात आणल्या तर तुमचे जीवन सुंदर होईल. नमस्कार. माझा जर व्हिडिओ आवडला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटसुद्धा करा. नमस्कार.